तुम्ही इथं बसल्या वाटते तुमच्या रूममध्ये. आ, आणि मी तुम्हाला मांग पाहिलं, हॉलमध्ये पाहिलं, किचनमध्ये पाहिलं, दिसलंच नाही जी. आ, मी वरत होती जी श्यामजी सोबत बोलत, आणि खाली आल्यावर पाहिलं तर आई नाही आहे, संध्याही नाही आहे आणि तुम्ही नाही दिसल्या, इथं बसल्या वाटते.
हो ना, आईनं संध्या इथं गेल्या ना त्या मार्केटमध्ये. म्हणे काहीतरी काम आहे म्हणे, काहीतरी घ्यायचं आहे म्हणे, तर त्या संध्याबाईले, तर गेल्या त्यावाल्या. मग मला म्हणे राहू दे म्हणे, जेवण वाढत होती मी त्याच्यासाठी, तर ते म्हणे राहू द्या म्हणे, आई म्हणे वाढू नको म्हणे जेवण म्हणे. मग मी राहू दिलं आणि मी बी जेवायचीच आहे, तुम्ही नव्हते येत, मग मी एकटीच काय करू म्हटलं जेवण करून, तर मी थांबली तुमच्यासाठी. तुम्ही आले, आत्ता आले वाटते नाही?
आजी, पण तुम्ही जेवण करून घ्या लागत होतं वहिनी. आ, नाही तर मला आवाज तरी द्या लागत होतं. आता बसलो जी बोलत. आ, अन श्यामजी कानी बोलायला बसले ना तर असे बोलते, असे बोलते, ठेव ना फोन, ठेव ना फोन, ठेवतच नाही फोन.
श्याम नाही का पहिलीपासूनच मजाकी आहे श्वेताताई, श्याम नाही का पहिलीपासूनच मजाकी आहे. लयच मजाक करते, लयच मजाक करते.
<laughs> हो, मजाकी लयच आहे पण आहे ना, <laughs> लयच मजाक करते आणि स्वभाव पण चांगला आहे जी. आ, आणि जास्त शिकलेले नाही आहे पण स्वभाव मस्त आहे. हा, असं म्हणजे एकदम पॉईंटशीर बोलते ना, मजाकी एकदम आहे का खूपच. आ. <laughs>
वहिनी चांगली आहे त्याची वाली, थोडीशी पण गरम दिमागाची आहे वहिनी, नाही तर तशी चांगली आहे.
हो का? म्हणजे ना गरम दिमागाची म्हणजे काय भांडणच करत राहते का ते?
नाही, नाही, भांडण नाही करत, पण त्याला उलीसं बोललेलं सहन होत नाही. आ, तर त्यावाल्या म्हणजे कसं, आपण कसं थोडंसं कोणी बोललं तर ऐकून घेतो आणि चुपचाप राहतो, विचार करतो. त्या तसं नाही, त्याच्या तोंडात जे आलं ते बोलून देते. त्याला जर मग कोणी काही म्हणलं का त्याच्या मनात जे येन ते बोलून देते, विचार नाही करत काही नाही, अशा आहे त्यावाल्या. नाही तर तशा स्वभावाले की बरे आहे, अशा म्हणजे बडबड आहे, बोलून देते, समोरच्या व्यक्तीला राग आला नाही आला विचार करत नाही त्या. आपण कसं विचार करतो, त्या तशा नाही आहे, लहान नाही पाहत, मोठं नाही पाहत, बोलूनच देते.
अमाय बाई, हो का जी? अशा आहे का जी त्या? आणि मग ते दादा गीता ऐकते का मग? म्हणजे श्याम दादाचे मोठे भाऊ ऐकते का ते दादा गीता? आ?
<laughs> आजी, तो दादा तिच्यापेक्षा गरम दिमागाचा आहे. <laughs> दादा नाही ऐकत तो. दादा तर तिले गोल गोलच फिरवते, दादाले चपते बरोबर त्यावाल्या. आ, घनश्याम दादाले, घनश्याम दादाच्या समोर नाही करत ते.
मग ते पट्टे कशाचे, दोघे गरम आहे दिमागाचे तर. आ, कस काय पट्टे बापा? आ?
हा, आता मग आता काय करता, पटून घ्यास लागते, नाही पटत असलं तर, हाय का नाही मग?
हो, ते तर आहे. आई कधी येते जी? आई ना हे संध्या कायले गेल्या जी? एवढं कोणतं काम होतं त्याले? चला, नाही तर आपण जेवण करून घेऊ. कधी येते ना कधी नाही. तुम्ही जेवायच्या साय वाटते ना वहिनी, लय वेळ झाला ना जी. चला, जेवून घेऊ आपण, चला.
होता का? मला खरंच भूक लागली जी. आ श्वेताताई, लयच भूक लागली मले. पण मी म्हटलं बरं नाही दिसणार. आ जेव्हा मी जेवून घेईन ना, तुम्ही राहन तशा. तर ह्या दोघी तर बाहेर गेल्या आणि तुम्ही बोलत होत्या, म्हणून मग मी म्हटलं राहू द्या, मी एकटीच काय को जीवशा नाही वाटे मला एकटंच. आणि सुनेचं लय पाहा लागते जी सुनेले. आता तुम्हाला बनान नसून तेव्हा माहीत पडन. आपल्या घरी कसं आपण कोणाचा विचार नाही करत, काही नाही, भस्कन घेतो आणि जीव नाही घेतो. आता तुम्ही कशा इथं जेव्हा मनात आलं तेव्हा जेवता, तसं माय तसं नाही आहे ना जी. आ मले लागली भूक लय वेळची, खोटं नाही. मी आता तुमच्या जवळ ना सगळं मनातलं सांगून राहिली. आ माझ्या मैत्रिणीसारख्याच आहे, तुमच्याजवळ सांगायला मला काही वाटत नाही. आ पण मला लय वेळची भूक लागली, पण मी विचार करू राहिली कसं जेवाव कसं जेवाव. आता तुम्ही तिघे जणी जेवायचे आहे आणि मी एकटीच जेवीन तर, म्हणून चला बरं, खरंच मला भूक लागली जी, चला ना जेवणा.
चला, असा विचार नाही करायचा वहिनी. आपल्याला भूक लागली ना, पटकन जेवून घ्यायचं. सगळे आपापल्या कामात राहिले, ज्याले जसं जसं जेवूशा वाटलं तसं जेवते. आपण कायले त्याच्या वाट पाहत बसायची? पटकन जेवून घ्यायचं भूक लागली तर. एक वेळा आवाज द्यायचं, नाही आला का जेवून घ्यायचं. मी नाही तशी विचार करणार. हा वहिनी, हा मी नाही करणार तशी विचार. मला भूक लागली का मी जेवून घे. माय, तू आली का हो चंदाच्या घरी? आ बबिता, मी फुलं घ्यायला आली बाई. आ थोडेसे दोन चार फुलं न्याव म्हणलं. आ मस्त फुलं आहे हो हिच्या घरी, मोगऱ्याचे, ह्या जास्वंताचे. तर घेऊन जातो म्हटलं दोन चार फुलं, पूजा करायला बिचारे. मी फुलं घ्यायलाच आली बिचारे. आ फुलं घ्यायलाच आली मी बी. गुलाबाची जी फुलं आहे हिच्या घरी, आणि मस्त पूजा करायला मी बी आणतो म्हणलं थोडेसे दोन चार फुलं. अन तर आली मग मी. तर हे दिसून नाही राहिली. तिकडून आवाज दिला चंदाले, तिनं काही आवाज दिला नाही. मग गेट खुलाच होता, तर आली मग अंदर. चल मग घेऊन जाऊ दोन चार दोन चार फुलं. हा आता तिचा आवाज तर दिसून नाही राहिला. कोणी असं नाही, नाही तर बाहेर दरवाजा तर उघडाच दिसला होता तिकडून. माझ्यासाठी तोड ना हो थोडेसे. तोड ना बापा, काय तू आता फुलं तोडायला आली तर ये ना मग तोड ना. वर तर लय हे हो ते. आ हे पाय पांढरे गुलाबाचे फुलं. आ खुर्ची लावून तोडा लागते वर तर. कोण होय वा, कोण होय वा घरात घुसलो बाप्पा मायावाल्या अंगणात? कोण होय वा? आ फुलं आहे रोशनी, बाय बरं हो तिकडून. कोण होय ना कोण नाही. इकडे इकडे थांब, थांबा हो, थांबा थांबा, मीच येतो. भल्लेच आहे बाप्पा बाया, विचारत नाही काही नाही आणि सरे घरातच घुसते बाप्पा. आ फुलं तोडायला फुलं तोडून राहिल्या. आ थांबा हो, मी येतो. कोण होय ना कोण नाही तर बाप्पा, याची काढतो चांगली आता. अमाय बाई, हे तर बबिता आणि हे होय आणती. अरे बापा, आ तुम्ही आल्या काय वा? आणि विचारलं नाही काही नाही, तसंच घुसता हो बाप्पा.
कशा बाया आहे ना काय आहे तर बाप्पा.
ओ चंदी आली हो बाहेर. <laughs> बबिता चंदी आली. आपण म्हटलं चुपचाप चुपचाप तोडू, चाललं जाऊ म्हटलं घरी. हा, <laughs> इले तर दिसलो आपण. <laughs>
काय फुलं आहे वा, घ्यायला आलो, थोडस दोन चार फुलं घेतो म्हणलं आता, पूजा पाणी करायला आता. आता आलो बाप्पा, तुला आवाज दिला पण तू काही दिसलीच नाही बाहेर. रोशनीला आवाज दिला, तिने आवाज नाही दिला, तर मग चला बा म्हटलं. घरात काही आलो नाही तुले पाहाले, इकडल्या इकडूनच फुलं घ्या म्हणलं आणि चाललं जाऊ म्हटलं बाहेर. नाही नाही हो, भांडे घासत होती बिचारी इकडं दोन चार फुलं न्यायचे आहे का तुम्हाला? ने ना, ने ना, ने ना. अहो, मला वाटलं कोणते होय ना कोणते नाही बाया, कोण पोट्टे नेते ना, लहान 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 पोट्टे बाट्टे फुलं तोडते बिचारे आणि फेकून देते हो झाडाचे एवढे नेऊन तिकडं. हा, म्हणून मी म्हटलं पोट्टे बाट्टे होय का काय होय का, म्हणून आली मी धावत धावत इकडं पाहिले तर तुम्ही दोघी दिसल्या. ने ना, ने ना, न्या फुलं.
मस्त फुलं लागली हो त्या झाडाले चंदा ह्या वेळेस. हा, मस्त फुलं लागली बिचारे. हा, म्हटलं चांगली दिसू राहिली, घेऊन जाऊ म्हणलं. हा, दोन चार.
काय करू बाप्पा, घरीच लावले मग मी ना चांगले सर्वेच्या सर्वे फुलं. मग एक वेळा त्या विमलाबाईच्या घरी गेली होती मी. आ देव म्हणलं दोन चार फुलं, आ तर नाही दिले बाई तिनं, तेव्हापासून मला रागच आला होता. मग घरीच आणले मी फुलाचे झाडं आणि लावले लावले. तर आता माझ्या घरून कोणी नेते बिचारे, नाही नाही म्हणत मी. एकाले नाही म्हणलं का दुसरीला राग येते आणि दुसरीला नाही म्हणलं का तिसरीला राग येते. त्याच्यापेक्षा मी कोणालाच म्हणत नाही. न्या बापा फुलं, आ न्यायचीच गोष्ट होते. काय म्हटलं त्या फुलं घेऊन जात जा. मस्त लागले हो आता. आ मस्त लागले, कयाच्या कया फुटल्या चांगल्या. आता माझ्याच घरी लागले लागन तर लट लट फुलं. आ कोणी नेते भल्ले बाई, दोन फुलासाठी बाया करते व. आ जसं काय देते न काय नाही का बाप्पा, अशा नाही दिलते ना बिचारे मला त्या इमलाबाई ना फुलं. आ लयच राग आलता बाई मला तेव्हा. नाही नाही, ते इमली ना, इमली देतच नाही. तिच्या घरी मागते कोण व? कोण मागते? आ कोणीच जात नाही तिच्या घरी मागायला, एवढे फुलं नाही ते असं जातच नाही तिच्या घरी. जे देते त्यालेच मागते बाप्पा, तिले कोण मागन व? लयच आहे ते वाली आ बाई अरबट.
माय, काल गंगान तू गेली होती वाटते ना त्या ग्रामसेवकच्या घरी, भेटले काय मग तुम्हाला पैसे? दिले काय हो मग त्यांना तुम्हाला पैसे?
घेतले बाप्पा, मी ना 3000 रुपये घेतले आणि तिनं घेतले गंगीनं 2000 रुपये. देऊन देईन म्हटलं आता तिच्या कामाला जाईन तर आता 2-3 महिने तर मी काही जाणारच नाही रोशनीच्या ना. तर आता माझ्या कापसाचा फेरा गेला आणि आता मग त्याच्या वावरात आता समोर जाऊन जास लागन का नाही, त्याच्यातले काटू काटू देत जाईन मग त्याले. गंगी तशीच करत, म्हणून म्हटलं घेऊन घ्या. 5000 दिले त्यानं, दोन तिनं ठेवले, तीन मी घेतले.
असं हो का? नाही, चांगलं झालं म्हणा, भेटले पैसे तर चांगलं झालं.
चल बाई, माय पोरगी एकटीच आहे घरी. आ बुढी झोपून आहे, बुजीची तब्येत नाही बरोबर, तर ते झोपून आहे व बिचारी माई सासू. आ चाल पटकन फुलं घेतो आणि चालली जातो बापा घरी. जाय ना जाय, मी बी भांडे घासता घासता इकडं आली बिचारे. मला वाटलं का कोण होय ना कोण नाही. न्या ना, दरवाजा लावून देजा तिकडून. हा, ते गेट ओढून देजा थोडस, म्हणजे मग कसं कुत्रं मांजर येत नाही.
ओढ जावा थोडसा गेट ओढ जावा तिकडून. होडतो होडतो ना, होडतो, जाता जाता देतो होडून. बाई काय करू राहिली व चंदा? झोपली आहे का उठली आहे व तुई नातीन व? खेळून राहिली बाप्पा तिच्या मायसोबत, आऊ आऊ करते. हाय तिकडे दोघे मायलेकी बसून.
पाय बाई, माया नातीची मोठी आठवण येऊन राहिली. गावातल्या गावातच आहे लागेस. हा, कालही गेली नाही तिथले पाहिले मी, आजही आंघोळ करून द्यायला गेली नाही. हा, तर मोठं सुनं सुनं वाटून राहिलं. हा, एक दिवस जर गेलं नाही तिले भेटाले तर. हा, माया नातीले. हा, गावातल्या गावातच आहे लागेस. डिंगरुशी आहे एवढूशी. हा, पण कमी लढा लावून दिला मला. हा, आऊ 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 करते मस्त. निंबोडीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बाळशाला झोप का ग येत नाही? निंबोडीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोडीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. <laughs> लयच आठवण येऊन राहिली हो मायवाल्या छकुलीची व. हा, आता कामं करायचे आहे म्हणून सांग, नाही तर गेली असती बाई तिले पाहाले. झोपली आहे का का आहे तर काय माहीत का बापा. आ, जाईन बापा कामं गिमं झाल्यावर. मस्त गाणं म्हणून राहिली हो निर्मलाबाई. आ, नातीची आठवण येऊन राहिली वाटते नाही? अमाय, अंजनीबाई होय का? अरे बापरे, तुम्ही कशा काय आल्या बापा आमच्या इकडं? आ, कशा काय आल्या आज, कशा काय पदरल्या? काही नाही, घरी गमून नाही राहिलं होतं आता. कामही नाही धामही नाही, घरचा माणूसही गेला वावरात. आता ते सोयाबीन निघाली तर मग आता हे टाकलं का नाही हरभरा, हरभरा टाकला तर मग आता जाते थोडंसं. आ, बाया येते ना हे आपले खुडाले तर कशाही खुडते बिचारे. आता लहान लहान आहे तर बाया मग लहान लहान नाही असली तरी मग खुडाले पाहिजे बिचारे भाज्या. म्हणून मग ते गेले सकाळीच, म्हणून लवकर स्वयंपाक झाला, चला म्हणलं ते इकडे या. माय तर कामही व्हायचे आहे हो. आ निर्मलाबाई, तुमचे कामं झाले, माय कामं व्हायचेच आहे बाप्पा. आ, ये ना मग, चला घरात बसा बसा, मी कामं करतो, तुम्ही बसा. चाल ना, चाल घरात जाऊ, तू कामं करशील ना, मला बसायला लावतं. अहो झालेच आहे माय कामं, थोडंसं अंगण गिंगण झाडतो म्हटलं, अंगावून पाणीच घ्यायचं आहे. झालं स्वयंपाक पाणी सगळंच झालेलं आहे, फक्त अंगावून पाणी, साडी माडी मग धुईन लागे 3-4 वाजता. जाईन म्हणलं चंदीच्या घराकडं थोडंसं बाईले पाहिले. चल ना मग, मी बी येतो ना, मी येतो ना तुझ्यासोबत. चल, तुम्ही चालता का? चला मग चला. मला तर निर्मल भाऊ दिसले हो चंदीच्या घराकडं आता जाताना, मी तिकडूनच आली तर, आणि दिसले होते तिकडं जाताना. हो का? मग काय माहीत का बा, जाता वावरात जातो म्हणे मला. आता काय माहीत गेले असन मग तिकडं नातीले पाहिले. घरी येतपर्यंत आता तिच्या घरी 10 वेळा चकराच मारणी आहे, आपल्या घरी कधी येते आणि कधी नाही. आता जेमतेम एक महिना व्हायचंच आहे आता, ते 2-3 महिने राहतो म्हणते ना माई सून ते रोशनी. मले काल सूरज सांगे बाप्पा, 2-3 महिने येत नाही म्हणते म्हणे. राहू दे ना राहिले तर, हेच आराम करायचे दिवस आहे, मग त्या घरी आल्यावर तिला करावंच लागन ना.
नाही हो, मी काय तिच्या भरशावरच थोडी टाकतो. ते स्वयंपाक पाणी करून तर बाकीचं मी करतो ना, आणि त्याचे ते होती तवाही करो, असं थोडी ना. हा, मी तिच्या एकट्या भरशावर नाही टाकत.
तरी पण राहू दे ना, आता 2-3 महिने राहतोच म्हणते ते, तर राहू दे.
राहू दे ना बापा, ते दोघं नवरा बायको पाहत बसन. तिला यायचं असन तर ये आणि त्याला आणायचं असन तर आणन. आपल्याला काय मंदात करायचं आहे? दोघा नवरा बायकोच्या मंदात आपण काय बोलणार नाही, आहे का नाही?
मग नाही तर काय.
चला, चाय माय मांडतो थोडसा, चला.
श्वेताताई झोपल्या बाई. हा, आणि ह्याही दोघी मार्केटमध्ये गेले आणि सागरजी तर इथंच गेले आपल्या कॉलेजमध्ये. मला तर भल्लं बोर लागून राहिलं बाई. माझ्या रूममध्येच झोपल्या श्वेताताई. मी थोडंसं अंग टाकावं म्हटलं तिकडं, तर माझ्याच रूममध्ये झोपल्या बाई श्वेताताई तर.
राणे, एकटीच बसली का हो? बाकीचे कुठे गेले?
अमाय, तुम्ही आले का जी? हा सागरजी, तुम्ही कसे काय आले जी आज अचानकच? हा, अर्ध्या मंदातूनच आले का काय बापा वापेस?
हाफ डे करून आलो आज. जाऊ दे म्हटलं, घरीच जाऊ, आज कंटाळाच आला. कुठे गेले बाकीचे गिकीचे? आई नाही दिसू राहिली, संध्या नाही दिसू राहिली, श्वेता नाही. तू काऊन बसली अशी एकटी?
श्वेताताई आपल्या रूममध्ये झोपली आणि आई ना संध्या इथं गेले मार्केटमध्ये. बसली अहो मग मी इथं, काय करू मग?
असं मार्केटमध्ये गेले का दोघी जणी? श्वेता आपल्या रूममध्ये झोपली आहे का हो? हो का? थोडंसं अवघडच चाललं आहे ना, या दोघी जणी आल्या तर, आहे ना राणे?
कायच अवघड झालं? मला काही नाही अवघड झालं, तुम्हालाच झालं असं ना अवघड.
तू तुला शायनी आहे हो, शायनी. हा, हे त्या डोक्यावर काय आहे हो राणी? पाय बर.
काहीच नाही आहे माझ्या डोक्यावर गिकर आणि काही कुठं काहीच नाही आहे. तुम्ही ना मला जास्त लाडाई घोडाई नका लावू.
नाही नाही, हे पाय, हे तुझ्या गालावर आहे काहीतरी. हे पाय, हे पाय, मुंगी होई का काय होई? पाहू दे, पाहू दे.
तिकडं व्हा बरं. श्वेता आहे बरं घरात. हां, आई गी येऊन जाईल. हो ना, तर काय काय लावलं तर.
नाही येत कोणी. इकडे, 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 तुला एक गोष्ट सांगतो, इकडे कोण नाही येत.
नाही, राहू दे, जाऊ दे.
हा कसा आला कडे घरी? दुपारून तर कधी येत नाही.
हा, आई आली वाटते, आई, आई. दिसलं का राणे? हा, मायवाला हे दिसलं काय पासबुक बँकेचं? हा, गादीच्या खाली पाहून राहिलो. उठ तिथून, उठ बा, उठ बा, तिथं पाहू दे, उठ, उठ, उठ म्हणून राहिलो किती वेळचा तो.
बाप्पा, असे काऊन करून राहिले? काय झालं जी तुम्हाला? असे काऊन करून राहिले?
अहो, पागली, आई आली ना. तिकडे पाय, पाय, तिकडे पाय, तिकडे पाय, तिकडे पाय.
माय, आई आले वाटते. अरे देवा, म्हणून तर असे फिरले. हा, तिकडं मुंडकं करून.
सागर, ए सागर, तू कसं काय आला रे आज दुपारून घरी रे?
काही नाही भाई, काही नाही, काही नाही. हे पासबुक पाहून राहिलो होतो मी. का मी हाफ डे घेऊन आलो, मला बरं नाही लागत होतं, तर हाफ डे घेऊन आलो. आणि तू कुठे गेलती?
काही नाही बा, हे मार्केटमध्ये गेलो होतो संध्यासोबत. ते आहे ना, त्या काकूसोबत बोलून राहील ते काकूसोबत. मी चालली आली घरात. ते पासबुक त्या रूममध्ये असणार रे बाबू, इथं कुठं आलं? सोफ्याखाली की काहीच नाही बा. मी सकाळीच पुसपास केला तर सोफात मला तर काहीच दिसलं नाही. त्या रूममध्ये पाहिना रे दोघे जण तिकडं.
हो हो आई, मीच पाहतो, मीच पाहतो. श्वेताताई तिथं झोपले आहे ना, तर पाहीन म्हटलं मी, यायले सांगूनच राहिली. हा हा हा.
हा, पाहिजे. <laughs> ती पोरगी काय ते झोपली होती याच्यावाल्या रूममध्ये, तर काय माहीत का बाप्पा.
म्हणलं मी तुम्हाला आई गी येन म्हणून.
काही नाही दिसलं, काय दिसलं? काही आपण काही बसूनच होतो ना.